प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
सन्माननीय आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि सुजात दादा आंबेडकर ह्या दोन बाप लेकरांनी संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलं आणि आंबेडकरवाद्यांनी संपूर्ण मुंबई जिंकली. केवळ ह्याच शब्दांमध्ये संविधान सन्मान मेळाव्याचे वर्णन करता येईल. क्रांती मित्रांनो, संविधान सन्मान मेळाव्याच्या निमित्तानं संविधान गौरव दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आंबेडकरी वाद्यांच्या ऐक्याचं विराट दर्शन संपूर्ण महाराष्ट्राला घडलं. शिवाजी पार्कवर संपूर्ण आंबेडकरी जनता एकवटलेली संपूर्ण महाराष्ट्रानं नव्हे तर भारतानं पाहिलं. ह्याच मैदानामधून सन्माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सुपुत्र सुजात दादा आंबेडकर यांनी चारी बाजून जातीवादी धर्मांधवादी शक्तींवरती कोरडे ओढले हल्ले केले. थेट आर एस एस ला त्यांनी अंगावर घेतलं, शिंगावर घेतलं आणि याद राखा गाठ आमच्याशी आहे हे ठणकावून सांगितलं. या भारतामध्ये आर एस एस ला जर कोणी टक्कर देत असेल, भारतीय जनता पक्षाला जर कोणी टक्कर देत असेल तर ते फक्त आणि फक्त आंबेडकरवादी जनता देत आहे आणि ही हिंमत केवळ आणि केवळ आंबेडकरी जनतेमध्ये आहे हे ठणकावून सांगण्याची हिंमत या दोन्ही बाप लेकरांनी दाखवली. संपूर्ण महाराष्ट्र मंत्रमुग्ध झाला. जे प्रत्यक्ष सभा पाहत होते मैदानात जाऊन ते सुद्धा मंत्रमुग्ध झाले आणि जे टीव्ही वरती म्हणा किंवा सोशल मीडियावरती लाईव्ह पाहत होते ते सुद्धा मंत्रमुग्ध मंत्रमुग्ध झाले. ही हिंमत देशभरात कधी कोणताही नेता दाखवू शकला नाही. ही हिंमत केवळ आणि केवळ आंबेडकरवादी स्वाभिमानी नेता दाखवू शकतो आणि ती हिंमत प्रकाशजी आंबेडकरांनी दाखवली. त्यांच्या मुलानं सुजात दादा आंबेडकरांनी ती हिंमत दाखवली. आणि ह्या सभेची चर्चा, ह्याच महामेळाव्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. शिवाजी पार्कवरती जाऊन तिथं जातीवादी धर्मांधवाद्यांचे थोबाड फोडणे आयऱ्या गायऱ्याचे काम नव्हे, ते काम तिथं आंबेडकर आंबेडकर पिता पुत्रांनी केलं. या मेळाव्याला शिवाजी पार्कवर जनसागर लोटला होता. आंबेडकरी जनता संविधान जिंदाबादचे नारे देत एकवटली होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबादचे नारे देत ही जनता एकवटली होती. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ही जनता आलेली होती. ही जनता महाराष्ट्रामध्ये तिसरा पर्याय उभा करेल का? एक सशक्त पर्याय उभा करेल का?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये ही जनता कितपत आपला प्रभाव दाखवेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तोपर्यंत जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.